हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? स्नेहा अँड व्यास ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही आज फिरायला चाललो आहे माझ्या जावेच्या माहेरी. तर मी तुम्हाला दाखवते तिथे गाव कसं आहे वगैरे. खूप सुंदर असा गाव आहे. तर आता आम्ही निघतोय घरातून. मग मला जेवढे तुम्हाला व्हिडिओ दाखवता येईल तेवढे मी नक्की दाखवेन. चला तर मग भेटूया आपण परत थोड्या वेळाने. लाईट गेली आहे म्हणून हे बघा कुठे काम करायला बसलेत. मस्त इथे पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे चालू आहे. खारुताई वगैरे नाचते झाडावरून. हे बघा दिसली. इथे बघा पक्षी आहेत.
हाय हाय.
कुठे चालली आहे
मावशीकडे
फिरायला? कोण कोण? अक्षय आणि तू?
हा.
हा यक्षू इथे इथे नको वरती. चला आपण जायचंय आता, जाऊया ना. चला मग बाय करा.
Bye bye.
तू एक काम कर,
आणि ते
काउंटरच जा तिकडनं, त्या काकांना भेटू दे.
चला बाय बाय बाय.
बाय.
हे दोघं रस्त्याने एकटेच चालतात. हो येत आहेत येत आहेत मम्मी आणि काकी होते. चला लवकर. गावचं ऊन लय भारी एकदम. Wow butterfly flowers मस्त वाटतात ना हे.
फ्लावर
ए दोघंही नीट चला पडा. हा आणि का त्याचा हात नीट पकड बाळा.
आता नीटच नाही पकडत आहे.
का नाही नीट पकडत येतो त्याला बोल ना.
नीट पकड ना. मला का पकडतो?
मोठी दीदी छोट्या भावाला बघा कशी नेते धरून धरून. विहानिका तू मोठी दीदी आहे की अक्षू मोठा आहे?
हा, मी मोठी आहे.
हा हा सावकाश पडशील बेबी.
हळू चालते आता पडले.
सुंदर फुलं आहेत बघा ना. हा येताना घेऊया. मस्त मस्त फुलं आहेत.
तिथे जायला भेटतं काय?
ह्या या दरीत उतरतात खाली आणि आणतात.
नाही तुम्ही पुढे पुढे चालले तर मला भीती वाटते.
हा बाय.
हो, आणि दिसत नाही खार बीर पडली तर किती अंदाज.
मस्त वाटत.
पण यांना सोडून जाऊ.
का शूजला काय झालं? निघतोय पायातून.
हे बघा, हे बघा आमचे कसे चालतायत.
नवरदेव आहे तो.
हाय अक्षू, दीदी घेऊन चालली आहे विहूला.
नवरी नवरी. हा? दोघांनी दोघांनी.
हाय अक्षू, हाय विहू. विहू नाही दिसत आहे मला. कशात बसलीये बाबू तू?
गाडी.
हा हा, डमडम बोलतात. काय बोलतात? डमडम.
गाडी गाडी.
आम्ही तळीवर आलोय. आता जरा केक शॉप बघतोय, केक शॉपमध्ये जायचंय. केक वगैरे घेतो, मग अडूरसाठी निघतो. तर फायनली आम्ही अक्षूसाठी कॅब घ्यायला आलो आहे. बघू आता. छोटा भीम.
किती?
फायनली अक्षूची कॅब घेतली आहे. आम्ही परत मोंजिनीसमध्ये आलेलो आहोत. हे छान छान आहेत आज केक. केक घ्यायला बघू.
तर इथे केकमध्ये बरेचसे फ्लेवर अवेलेबल होते, तुम्हाला शो होतच असतील समोर. युनिकॉर्न पण खूप सुंदर वाटतं ना, पण तो ऑर्डरचा केक होता. Chocolate cake, butterscotch, rainbow cake, white forest, black forest, pineapple, rasmalai असे बरेचसे फ्लेवर होते. आम्ही एक फ्लेवर सिलेक्ट केला, त्यावरती नाव टाकते. हाच आम्ही आता घेऊन जाणार आहोत केक अडूरला. जाईपर्यंत नीट राहायला पाहिजे, लांबचा रस्ता होता. बघू आता.
फायनली केक घेऊन झालेला आहे.
आता आम्हाला अडूरला जायसाठी ऑटो पण मिळालेली, पण जोपर्यंत त्यांची ऑटो भरत नाही तोपर्यंत ऑटो काही निघणार नव्हती. त्यांचं पूर्ण सीट्सवर अवेलेबल होतं. एक तर दुपारचा टाईम होता, जाम ऊन लागत होतं आणि गरमीने हालत खराब होत होती. लहान मुलं होती, हातात केक होता. सो ही मुलगी बघा किती क्यूट आहे. तर आता आम्ही निघू जायला अडूरला. चला.
फायनली आम्ही आता अडूरला जायला निघालो आहे. तो ऑटो भरल्याशिवाय पण घेत नाही. सीटवर आहे सगळं. फायनली आम्ही पानशेतला पोचलोय. अजून पुढे अडूरला जायचंय. हे पानशेत आहे.
पोच दे.
कुठे आलो विहानिका? आपण अडूरला पोहोचलो.
आपली पण होती माहितीये, तोडली.
बोरच लागलेत पोरं.
तोडली आपली.
हा
हा. हम्म.
वाव, छान वाटतायत ना फुलं.
कुठे ही कोणती फुलं आहे? ही ऑरेंज कलरची.
ही काय जास्वंदी आहे?
नाही, वेगळे आहेत.
कुठे आलं सोनू?
सागाचं झाड.
थांब, केस नाही लटकते तू. झोपाळा घेते याला लटकून.
असं असं करतोय जिजू. हे बघ.
नाही सर.
आपली झाड.
कुठची?
हा बांध आहे ना
हा अच्छा, सगळी कलमाचीच आहेत ना ती?
घराच्या वरती पण आहे. हे बघ, जिमू वाट बघतोय.
अच्छा. कोण?
जिमू
आई तो बघ मावशीचा डॉगी वाट बघतोय. दिसला?
जिमू
आला बा, आला बा.
जिमू.
आम्ही फायनली मावशीकडे आलेलो आहोत आता. सगळे वाट बघतायत बघा, दिसत असतील. प्रथमेश इथे घ्यायला आलेला. हो, गुलाबाची झाडं. ते पण त्यांचा सिंबू सारखा जिमू आहे. हे बघ, ते मावशी आली आम्हाला भेटायला. कशी ए पडलं पाकळ्या कधीची
फायनली आम्ही अडूरला म्हणजे श्वेताच्या घरी पोहोचलो. खरंच खूप सुंदर घर आहे, मी दाखवते तुम्हाला बघा. साधारणतः 40 ते 45 वर्षाचं बांधकाम आहे बघा. खूप जुनं असं मस्त वाटतंय.
पडवी ना, काय बोलतात? इथे आजी आहेत.
खूप मस्त आणि मोठं घर आहे. चारी बाजूने रूमच रूम दिसत होते मला. खूप सुंदर असं वाटलं. रूम पण मोठे मोठे होते, छान वाटत होतं घर आणि इतकं जुनं बांधकाम. इथे मावशीने मस्त असं चिकनचा रस्सा बनवलेला आहे, पुऱ्या, चिकन फ्राय, कलेजी फ्राय,
विहू काय खाते तू? काय खाते? चिकन.
चिकन.
मस्त सुंदर असं जेवण बनवलं आहे.
चला आता आम्ही जेवतो आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो.
जेवतो जरा. जेवल्यानंतर जरा बाहेर फिरायला आलो. खरंच खूप सुंदर अशी झाडं बघून खरंच खूप निघावंसंच वाटत नव्हतं त्या गावातून. खूप सुंदर असं गाव आहे. मावशीच्या दुकानाजवळ गेलो.
इथे बघा तुरीच्या शेंगा आहेत. वाव.
मम्मी काय?
ठेव.
घेऊ.
गोड खायला नाही माऊ.
में क्या क्या सामान मिल रहा है? हाँ, क्या क्या है बोल ना.
Bye bye. Chocolate.
Chocolate है और क्या है? वेफर्स नहीं है, बिस्किट नहीं है. कितने का है बिस्किट? कितने रुपए का है? 6 रुपए का.
मंगळवारी वेफर कुरकुरेवाले बालाजीवाले आले.
मस्त आहे तुमचं दुकान. आम्हाला खाऊ देणार का? पैसे नाहीत आमच्याकडे. हा काय
देणार. देणार.
देणार ना नक्की?
कोणाचं लग्न आहे?
नक्की.
तो अनिल मामाचं आहे ना त्याच्या
मस्त आहे तुमचं दुकान.
संघमित्र कन्या मंडळाला आले.
हे आमच्या मावशीचं छोटंसं असं मस्त दुकान आहे.
अजून नाही
बऱ्यापैकी सामान आहे तरी.
बऱ्यापैकी नाही बांधलेलं नाही, अजून बांधलेलं नाही, उद्या बांधून नाही ठेवलेले आहेत.
हा ना, सगळंच आहे पण.
ते कसं विचार ह्या झालं ना, संपलं तसं तसं बांधून ठेवायला लागतं.
ह्या दोघांची मजाच चालू आहे दुकान बघून. हा, पूर्ण सगळं दुकानच खाली करा मावशीचं.
उद्या आता भरेल दुकान, उद्या आणि मंगळवारी.
हा,
मंगळवारी मालानीची गाडी येते,
अजून काय? बस झालं, चला मग आता.
गुरुवारी ह्याची येते. मस्त काय कर.
हे काय आहे तुम्हाला माहीत आहे का? धोत्रा म्हणून काहीतरी आहे. तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. किती मस्त आहे फुल. भरपूर जागा आहे.
सीताफळ चढलं.
नारळ बघा किती लागलेत. छान वाटतं इकडे फिरायला, मस्त बसायला वगैरे आईस पाईस जागा आहे.
या ह्याच्या मागे गेलो ना बोंडीच्या इकडं.
सगळे कलमच आहेत ना.
तर इथे प्रथमेशचा बड्डे होता 9 तारखेला. आम्हाला तेव्हा जमणार नाही म्हणून आम्ही आजच बड्डे सेलिब्रेट केलेला आहे.
To you, happy birthday to you, happy birthday D, happy birthday to you.
happy birthday मामा, ये
Birthday.
किती बर्थडे करायचे, किती बर्थडे करायचे, किती केक खायचे.
इथे बघ प्रथमेश,
इकडे बघ, इकडे बघ.
काल लेकाचा झाला ना.
व्ह्यू बघ इथे. हा, मस्त बर्थडे सेलिब्रेशन झाला इथे मामाचा.
नाकात वा वा, त्याला काय डोळ्यात पडतो.
यक्षू बस पूर्ण पार.
बस बस
आले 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 आले.
बस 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 बस.
बस बस बस. चला आम्ही आता इथून निघालोय. कुठून? अडूरवरून. आता आपण कुठे चाललोय? परत तळीवर चाललोय आम्ही. चला बाय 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 बाय.
गावी 5:30 नंतर टमटमच मिळत नाही, मुश्किलने मिळाली आणि आम्ही तळीवर जायला निघालो.
हमारा भूखा घर में बिना चाय का
व्यू काय पिते?
Blue.
ते बोलतच होते आता सुना आली तर बाईची मजा आहे.
चला, आता संध्याकाळ होऊन गेलेली आहे. सो आम्ही नंतर दुसऱ्या व्लॉगला आपण भेटू. बाय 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 करा अनिका, यक्षू बाय करा, बाय.
बाय.
ह्यानंतरचा व्हिडिओ लगेचच अपलोड होणार आहे. तुम्ही आमची पार्टी वगैरे बघू शकता. चला, thank you.